नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी TET एक्झाम होणार आहे त्या TET एक्झामच्या दृष्टिकोनातून पेपर पहिला मराठी, त्या पेपरमध्ये नेमकं कोणकोणत्या पद्धतीने प्रश्न हे विचारले जाणार आहेत हे अभ्यासक्रम निहाय आपण ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. आता बघा, मराठी पेपर पहिला म्हणजे जे डी एडचे विद्यार्थी आहेत किंवा जे बी एडचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये बघा, आता काही उतारे विचारले जातात तुम्हाला, लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन उतारा, आणि त्या उतार्यावर आधारित प्रश्न कसे असतात किंवा त्याचं उत्तर कसं द्यायचं आहे ते आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा, हा एक उतारा दिलेला आहे. त्या उतारा जर तुम्ही व्यवस्थितपणे वाचला तर तुम्हाला लक्षात येईल का त्याचे उत्तरं कसं द्यायचे आहेत. आता उतारा आपण ह्या ठिकाणी वाचणार आहोत. वाचन ही मानवी जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची कौशल्य आहे. वाचनाद्वारे ज्ञान, माहिती आणि आनंद मिळतो. वाचनामुळे मनुष्याचा दृष्टिकोन व्यापक होतो. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी नियमित वाचनाची सवय लावून घेतली पाहिजे. वाचन करताना लक्ष केंद्रित ठेवणे आवश्यक असते. वाचन केवळ पाठ्यपुस्तकापुरतेच मर्यादित नसून वृत्तपत्रे, मासिके, कथा, कविता, निबंध यांच्याही वाचनामुळे विद्यार्थ्याची कल्पनाशक्ती समृद्ध होते. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात ई पुस्तके, ऑनलाईन साधनामुळे वाचनाचा आवाका अधिक वाढला आहे. म्हणूनच वाचन ही सवय लहानपणापासूनच जोपासली पाहिजे. आता यावर आधारित जे प्रश्न आहेत त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, वाचन ही कोणती कौशल्य आहे? जे जे तुम्हाला महत्त्वाचे आहेत, म्हणजे समजा वाचन कौशल्ये, मासिके, संगणक, तंत्रज्ञान, तर त्या गोष्टीवर तुम्हाला हायलाईट करणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्हाला उत्तर शोधण्यास सोपं जाणार आहे. आता ह्या ठिकाणी वाचन ही कोणती कौशल्य आहेत असं विचारलेलं तर त्याचं उत्तर आहे डी, वाचन. दोन नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे काय मिळते? तर त्याचं योग्य उत्तर आहे डी, वरील सर्व, म्हणजे आनंद, माहिती आणि ज्ञान त्या ठिकाणी आपल्याला मिळते. त्यानंतर तीन नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनी कोणती सवय लावून घ्यावी? योग्य उत्तर आहे बी, वाचनाची. चार नंबरचा प्रश्न आहे, वाचन करताना काय आवश्यक आहे? योग्य उत्तर ए, लक्ष केंद्रित ठेवणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पॅराग्राफमधून किंवा उतार्यामधून पैकीच्या पैकी मार्क मिळू शकता, फक्त आपण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याला हायलाईट करणं गरजेचं आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे, वाचन केवळ कोणापुरते मर्यादित नाही? योग्य उत्तर आहे सी, पाठ्यपुस्तक. सहा नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे विद्यार्थ्यांची कोणती शक्ती वाढते? योग्य उत्तर आहे बी, कल्पनाशक्ती. सात नंबरचा प्रश्न आहे, आजच्या युगाला काय मह म्हणतात? योग्य उत्तर आहे बी, माहिती तंत्रज्ञान युग.
आठ नंबरचा प्रश्न आहे, वाचनाचे आधुनिक साधन कोणते? वाचनाचे अजून आधुनिक किंवा वाचनासाठी आधुनिक साधन कोणते? तर ते आहे बी, ई पुस्तके. हे आपण ज्ञानावर आधारित सुद्धा त्या ठिकाणी उत्तरं देऊ शकतो. त्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न आहे, वाचनाची सवय कधीपासून जोपासावी? योग्य उत्तर सी, लहानपणापासून. दहा नंबरचा आहे प्रश्न, वाचना वाचनाने मनुष्याचा दृष्टिकोन कसा होतो? योग्य उत्तर आहे बी, वा व्यापक. अकरा नंबरचा प्रश्न आहे, ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर आहे अज्ञान. बारा नंबरचा प्रश्न आहे, कल्पनाशक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर बी, विचारशक्ती. तेरा नंबरचा प्रश्न आहे, वाचनाची सवय नसल्यास काय कमी होते? योग्य उत्तर आहे डी, सर्व दृष्टिकोन, कल्पनाशक्ती आणि माहिती. चौदा नंबरचा प्रश्न आहे, ई पुस्तके म्हणजे काय? योग्य उत्तर ए, इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील पुस्तके. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, वाचन कोणाला उपयुक्त ठरते? योग्य उत्तर सी, सर्वांना. सोळा नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे कोणती गोष्ट मिळत नाही? योग्य उत्तर आहे बी, पैसा. सतरा नंबरचा प्रश्न आहे, वाचनाद्वारे या शब्दाचा अर्थ काय आहे? योग्य उत्तर आहे ए, वाचून. अठरा नंबरचा प्रश्न आहे, वाचन कशासाठी उपयुक्त आहे? योग्य उत्तर डी, सर्वांसाठी, म्हणजे शिक्षण घेण्यासाठी, शिक्षणासाठी, माहिती मिळवण्यासाठी आणि आनंदासाठी. त्यानंतर एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनी कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यावे? योग्य उत्तर ए, वाचन करताना ल लक्ष केंद्रित ठेवणे. वीस नंबरचा प्रश्न आहे, वाचन केवळ कोणावर मर्यादित नाही? योग्य उत्तर आहे डी, पाठ्यपुस्तक. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, वाचन ही मानवी जीवनातील एक कौशल्य आहे. या वाक्यातील कौशल्य या शब्दाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे सी, विशेष गुण. बावीस नंबरचा प्रश्न आहे, दृष्टिकोन या शब्दाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे ए, बघण्याची पद्धत. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे कोणत्या प्रकारची पुस्तके वाचली जाऊ शकतात? योग्य उत्तर आहे डी, सर्व प्रकारची. समजा फक्त कथा, फक्त निबंध आणि कविता, म्हणजे कथा वाचू शकता, निबंध वाचू शकता किंवा कविता तुम्हाला त्या ठिकाणी वाचता येतील. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनाचे महत्त्व कोणी जोपासावे? योग्य उत्तर आहे डी, सर्वांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात कोणता बदल दिसतो? योग्य उत्तर आहे बी, वाचनाचा आवाका वाढला. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, वाचन ही सवय कशी असावी? योग्य उत्तर आहे बी, लहानपणापासून जोपासलेले.
सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात प्रगती करू शकतो? योग्य उत्तर आहे डी सर्वच, म्हणजे शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा आर्थिक असेल. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, समृद्ध या शब्दाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे बी भरपूर. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, मर्यादित या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर ए व्यापक. तीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे विद्यार्थ्यांना काय वाटते? योग्य उत्तर आहे डी सर्वच, आत्मविश्वास वाढतो, ज्ञान वाढते आणि कल्पनाशक्ती त्या ठिकाणी विकसित होते. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, वाचन करताना लक्ष केंद्रित ठेवणे आवश्यक असते या वाक्यातील क्रियापद कोणते? योग्य उत्तर सी ठेवणे. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, ई पुस्तके कुठे मिळतात? योग्य उत्तर सी ऑनलाईन. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, कल्पनाशक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर बी मृ मूढत्व. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनाची सवय कोणाला उपयुक्त ठरते? योग्य उत्तर सी सर्व वयोगटातील लोकांना, म्हणजे शिक्षकांना असेल, विद्यार्थ्यांना असेल किंवा मुलांना असेल. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, ज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर आहे डी सर्व. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनाचा लाभ कोणाला मिळतो? योग्य उत्तर सी सगळ्यांना, म्हणजे अभ्यास करणाऱ्यांना, नोकर नोकरी करणाऱ्यांना किंवा खेळाडूंना. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, जोपासलेली पाहिजे या शब्दाचा अर्थ काय? त्यामध्ये ए त्याचं उत्तर आहे जपली पाहिजे. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, उतार्यातील पाठ्यपुस्तके शब्द कोणत्या प्रकारचा आहे? योग्य उत्तर आहे बी नाम. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, अवाका या शब्दाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे सी पसरलेला क्षेत्र. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, ज्ञान मिळवण्यासाठी योग्य साधन कोणते? योग्य त्यांना यो त्याचं योग्य उत्तर आहे सी वाचन. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनामुळे विद्यार्थी कशात रमतो? योग्य उत्तर आहे बी कल्पना रंजनात. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, वृत्तपत्रे कोणत्या गोष्टीसाठी उपयुक्त असतात? योग्य उत्तर आहे बी माहिती मिळवण्यासाठी. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, वाचनाद्वारे आनंद मिळतो यात कोणता अलंकार आहे? योग्य उत्तर डी साधा उल्लेख. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उतार्यात वाचनाचा संबंध कोणाशी लावला आहे? योग्य उत्तर आहे ए जीवनाशी. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? विद्यार्थ्यांना कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? योग्य उत्तर ए वाचन. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, वाचन केल्याने कोणती सवय तयार होते? योग्य उत्तर आहे बी ज्ञान मिळवण्याची. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान युगात वाचन कोणत्या माध्यमातून शक्य आहे? योग्य उत्तर आहे बी ऑनलाईन.
अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उतार्यातील वाचन हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? योग्य उत्तर आहे ए नाम. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनी वाचनाची सवय लावली पाहिजे या वाक्यातील क्रियापद कोणते? योग्य उत्तर आहे बी लावली पाहिजे. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, उतार्याचा मुख्य आशय काय आहे? योग्य उत्तर आहे बी वाचनाचे महत्त्व. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी जो अभ्यासक्रम आहे पेपर एकसाठी, त्या पेपर एकसाठीचा जो पहिला टॉपिक आहे उतारा, त्यामध्ये आपला उतारा बघितला. त्यानंतर मराठी अभ्यासक्रमामध्येच किंवा जो सिलेबस दिलेला आहे त्यामध्ये दुसरा जो घटक आहे ग्रामर अँड व्होकॅब्युलरी. त्यामुळे आपण घटकनिहाय विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेनुसार फक्त पन्नासच प्रश्न बघतोय, पन्नास पन्नास प्रश्नाचेच आपण व्हिडिओ तयार करतोय, ज्यामुळे तुमची आकलन करण्याची, समजून घेण्याची आणि आशय लक्षात ठेवण्याची ही क्षमता जास्त त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे. त्यामुळे ग्रामर आणि व्होकॅब्युलरीवर मग त्यामध्ये वाक्यरचना, सेंटेन्स स्ट्रक्चर व्हिडिओ हा आपण उद्या बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला परीक्षेमध्ये योग्य प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात आणि कोणते प्रश्न येणार आहेत असेच व्हिडिओ आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि ग्रामर आणि व्होकॅब्युलरीवरती व्हिडिओ आपण उद्या हा टाकणार आहोत. त्यामुळे आता आजच्या दिवसापुरतं आज आपण काय घेणार आहोत त्याचं आकलन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही करावे. धन्यवाद.